नमस्ते, welcome. Khandeshi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आता नवरात्रीचे उपवास सुरू आहे, तर उपवासात इन्स्टंट एनर्जी हवी असेल तर ही मखाण्याची खीर नक्की ट्राय करा. यात मखाण्यात खूप प्रोटीन असतात, त्यामुळे भूक लवकर लागत नाही. मखाणे खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप ऊर्जा मिळते. त्यामुळे ह्या नवरात्रीच्या उपवासात तुम्ही ही खीर नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मखाना खीर बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी मखाणे घेतले आहेत. तर मखाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मखाण्यात खूप जास्त प्रमाणात कॅलरीज असतात, अँटीऑक्सिडंट असतात, शरीरात खूप ऊर्जा तयार होते, प्रोटीन असतात, आपली कोलेस्ट्रॉल लेवल नियंत्रित असते. डायबेटीससाठी ब्लड शुगर, ज्यांच्या रक्तात शुगर आहे ती पण नियंत्रित करण्यात मखाणे खूप फायदेशीर ठरतात. 2 वाटी मखाण्यासाठी त्याच वाटीने 4 वाटी दूध घेणार आहे. इथे 4 वाटी दूध गरम करून घेणार आहे. दूध आपले गरम होत आहे तोपर्यंत 1 वाटी मखाना मिक्सरमध्ये जाडसर करून घेणार आहे. 10-12 बदाम, 10-12 काजू त्याची मिक्सरमध्ये जाडसर पेस्ट करून घेणार आहे. मखाने, काजू, बदाम मिक्सरमध्ये असे जाडसर वाटून घेतले आहे. दूध आपले गरम झाले आहे, त्यात मी हे मखाने जाडसर वाटलेले टाकून घेणार आहे. या नवरात्रीच्या उपवासात तुम्ही ही मखाण्याची खीर नक्की ट्राय करा. यात मी पाववाटी, ज्या वाटीने मी मखाने घेतले तीच पाववाटी साखर ॲड करणार आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वेलची पूड घेतली आहे. हे व्यवस्थित 2-3 मिनटं परतवून घेणार आहे. इकडे दुधाला उकळी आली आहे. फ्राय पॅनमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप गरम झाले की त्यात बदामाचे काप, काजूचे काप व्यवस्थित परतून घेणार आहे.
आणि त्यातच एक वाटी जे मखाणे उरले ते पण व्यवस्थित परतवून घेणार आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवा. मखाणे आणि बदाम ह्याचे काप व्यवस्थित परतवून घेत आहे. इकडे मी एका वाटीत गरम दुधात केसर भिजवून ठेवलं होतं, ते मी ह्या खीरमध्ये ॲड करणार आहे. इकडे आपले मखाणे पण व्यवस्थित भाजले गेले, ते पण दुधात ॲड करून घ्यायचे आहे. यात मखाणे टाकून घेतले आहेत. आता हे 5 ते 7 मिनटं लो गॅसवर शिजवून घेणार आहे. तर आपली अशी मस्त मखाण्याची खीर तयार होणार आहे. 5 ते 7 मिनटं झाले आहेत, मखाण्याची खीर आपली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता मखाण्याची खीर घट्टपणा पण आला आहे. आता मी गॅस बंद करते. ही थंड झाली की आपण हिला सर्व करूया.
मखाण्याची खीर पूर्णपणे थंड झाली आहे, बघू शकता. ते आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. मस्त रबडीसारखी दिसणारी आपली मखाण्याची खीर तयार झाली आहे. सर्व खीर एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. त्यावर सजावटीसाठी थोडेसे केसर मी ठेवणार आहे. मखाण्याची खीर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.